हॅलो फ्रेंड्स, मित्रांनो बघा, एम पी सीने आज दिनांक तेरा ऑक्टोबर एक प्रसिद्धीपत्रक जारी केलं आहे आणि या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा दोन हजार वीस आणि दुय्यम सेवा रा अराजपत्रित गट ब, म्हणजेच आपण त्याला कंबाईनची एक्झाम म्हणतो. तर ह्या एक्झामबद्दल प्रसिद्धीपत्रक आहे आणि प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलं आहे की बघा, एक नोव्हेंबर दोन हजार वीसला जी एक्झाम होणार होती अभियांत्रिकीची आणि बावीस नोव्हेंबरला जी एक्झाम होणार होती कंबाईनची, तर या एक्झाम काय केल्या आहेत, पुढे ढकलण्यात येत आहेत असं आयोगाने प्रसिद्धीपत्रक जारी करून सांगितलं आहे आपल्याला. आणि आणि मित्रांनो, आयोगाने काय सांगितलं आहे पुढे की या परीक्षांचा सुधारित दिनांक, म्हणजे सुधारित ज्या डेट्स असतील या डेट्सला तर आता एक्झाम होणार नाही, सुधारित डेट एक्झाम ह्या पुढे डिक्लेअर केल्या जातील. तर मित्रांनो, सध्या हा काळ खूप महत्त्वाचा आहे की कारण राज्यसेवेची पण परीक्षा पुढे गेली आहे आणि या दोन एक्झामची पण परीक्षा पुढे गेली आहे आणि सध्या डेट आपल्याला माहीत नाही. त्यामुळे पॅनिक होऊ नका, थोडी रेस्ट घ्या, रिलॅक्स व्हा आणि तुमचा अभ्यास चालू ठेवा. अभ्यास खूप करणं महत्त्वाचं आहे, कारण कन्सिस्टन्सी तुमची नसेल तर पुढे जाऊन जर एक्झाम मे बी एक महिन्याने दोन महिन्याने जर आल्या तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुमचा जो अभ्यास आहे सध्या तुम्ही जो बावीस नोव्हेंबरसाठी करत होता किंवा एक नोव्हेंबरसाठी करत होता तोच अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि एक्झामच्या डेट्स हे आयोग पुढे आपल्याला जाहीर करून देईल, नक्कीच आपल्याला आधी कळवलं जाईल. तुर्तास आपण थोडं रिलॅक्स व्हा आणि अभ्यास आपला कंटिन्यू ठेवा. Thank you.